महाड-फाळकेवाडी बसला ताम्हणे गावाजवळ अपघात झाला. रस्ता अरुंद असल्यामुळे रस्त्याच्या बाजूला टायर खचल्याने झालेल्या अपघातात या बसमधून प्रवास करणाऱ्या दोन महिला किरकोळ जखमी झाल्या असून त्यांना विन्हेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून घरी सोडून देण्यात आले. महाड आगारातून महाड-फाळकेवाडी बसला ताम्हणे गावाजवळ दुपारी 3च्या सुमारास ताम्हणे गावावरून महाडकडे जात असताना अरुंद रस्त्यामुळे बसचा टायर खचून अपघात झाला. या बसमधून प्रवास करणाऱ्या महाड पंचायत समितीच्या माजी सभापती सत्यवान कदम यांच्या पत्नी व बागाळी विन्हेरे येथील शरद नाना सकपाळ यांच्या पत्नीला दोन टाके पडले असून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र विन्हेरे येथील रुग्णालयात उपचार करून घरी सोडले आहे. ताम्हणे गावाकडे जाणारा रस्ता हा एसटी वाहतुकीस धोकादायक झाल्याचे यावरून निष्पन्न होत असून सुदैवाने रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या नाल्यात जर ही बस गेली असती तर मोठा अनर्थ घडला असता. या रस्त्याची जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी गावातील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.